मी अहिल्या आहे, अहिल्या होळकर. ज्या मनगटात बळ आहे, बुद्धी आहे आणि चातुर्य आहे, तोच स्वतःच्या कर्तृत्वावर लोकाभिमुख राजा होऊ शकतो, हे मला लहानपणापासून वाटायचं. माझं जीवन, माझं कार्य हे याच विचारावर आधारलेलं होतं. माझा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी झाला, चौंडी या छोट्याशा खेड्यात, माणकोजी आणि सुशीला या माझ्या मातापित्यांच्या घरी. माझे वडील सर्वसामान्य परिस्थितीतले, पण अतिशय विद्वान आणि दूरदृष्टी ठेवणारे. तेच माझे पहिले गुरु. आज शिक्षण सहज मिळतं, पण त्या काळी तेव्हा वडिलांनीच मला घरी शिक्षणाची गोडी लावली. आठ वर्षांची होते आणि पुण्यात शनिवार वाड्यावर माझा विवाह झाला मल्हारराव होळकरांचे पुत्र खंडेराव यांच्याशी. सासर म्हणजे दुसरं घर म्हणतात, पण मी तिथे केवळ सून म्हणून राहिले नाही, तर एक शिकणारी, वाढणारी आणि पुढे चालणारी स्त्री म्हणून घडत गेले. मल्हाररावांनी मला दरबारातील मोडी वाचायला शिकवलं. लेखन, गणित, न्यायनिवाडा, युद्धकला, दांडपट्टा, घोडेस्वारी हे सगळं दिलं. सतराशे चोपन्न मध्ये कुंभेरीच्या लढाईत पती खंडेराव यांना वीरमरण आले. मी फक्त एकोणतीस वर्षांची. दुःख झालं होतं, पण त्याहून मोठं होतं कर्तव्य. माझा मुलगा मालेराव आणि सासरे मल्हारराव दोघेही काही महिन्यांच्या अंतराने मला सोडून गेले, पण मी खचले नाही. माझ्या रयतेसाठी, माझ्या भारतभूमीसाठी मी उभी राहिले. राज्यकारभार चालवताना एक गोष्ट मी कधीच विसरली नाही. मी माणूस आहे आणि समोरचा कुठल्याही धर्माचा, जातीचा असो, तो सुद्धा माणूस आहे. म्हणूनच माझ्या राज्यात धर्म, जात, पंथ, लिंग या साऱ्याच्या पलीकडे मानवता सर्वप्रथम होती. अस्पृश्यता, हुंडा, अनिष्ट रूढी, स्त्री पुरुष भेद याविरुद्ध मी उभी राहिले. एक वेळ अशी आली जेव्हा पेशवा रघुनाथरावांनी इंदोरवर चढाई केली, पण मी त्यांना ठणकावून सांगितलं, मी अबला आहे असं समजू नका. रणांगणात मी उभी राहिले तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. मी रणांगणातही उतरले आणि राजकारणातही, पण याचबरोबर माझं मन प्रजेच्या दुःखाकडे, गरजांकडे, त्यांच्या जीवनाकडे देखील सारखं वळत राहिलं. महेश्वर ही माझ्या संस्थानाची राजधानी केली. तेथे कारागीर, विणकर, कलावंत, साहित्यिक यांना प्रोत्साहन दिलं. महेश्वरी साड्या, पैठणी, धोतर आजही माझ्या त्या कार्याची साक्ष देतात. मी घाट बांधले, पण फक्त दगडधोंड्यांचे नाही, तर स्त्रियांच्या गरजा जाणून त्यांच्या अनुभवांवर आधारित घाट होते ते. स्त्री घाटावर कपडे धुताना बाळ कुठे ठेवणार, कपडे बदलताना कुठे जावं, या साऱ्या गोष्टींचा विचार मी केला. दरोडेखोऱ्यांशी लढणाऱ्या यशवंत फणसेंसारख्या पराक्रमी पुरुषाशी माझ्या एकुलत्या एका मुलीचा विवाह लावला. जातीभेदाच्या भिंती तुटल्या. मी देवळं बांधली, मशिदी उभारल्या, दर्ग्यांचा आदर केला, कारण माझा धर्म मानवधर्म होता. मी सार्वजनिक विहिरी, तलाव, घाट, पाणपोया, अन्नछत्र, सदावर्ते सुरू केली. माझं जीवन हे एका स्त्रीचं नव्हतं, ते एका आईचं, समाजसुधारकाचं, न्यायप्रिय शासकाचं आणि मनापासून राष्ट्रमातेसारखं होतं.